मंडळी, मी आहे भावना जाधव. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय खूप खास आहे. तर आज आपण बघणार आहोत की आपण डेली वेअर कोणत्या आणि कशा प्रकारची साडी यूज करू शकतो, ती पण एकदम परफेक्ट आणि उत्तम. तर त्यासाठी सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, खाली दिलेले बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर महाराष्ट्रातील स्त्रियांसाठी उत्तम अशा साड्या म्हणजे एक सिंपल प्रकारची साडी जी डेली वेअरमध्ये आपण यूज करू शकतो. बऱ्याचशा घरांमध्ये ड्रेस वगैरे यूज नाही केले करून दिले जातो त्यांचा मुद्दा, पण आपण सिंपलमध्ये देखील सुद्धा खूप छान राहू शकतो. काही स्त्रियांना साड्याच आवडतात, तर त्यासाठी सिंपल आणि खूप सुंदर अशा साड्या आपण यूज करू शकतो. त्यासाठी सिंपल आणि बारीक काठाची साडी यूज करावी, जेणेकरून आपला लुक परफेक्ट आणि उठावदार दिसेल. त्यावर आपण पाहिजे ती हेअरस्टाईल, पाहिजे तसा मेकअप करू शकतो. तर आपण या साड्या बघू शकतो किती सुंदर आणि कशा प्रकारे आपण घालू शकतो.
खूप सुंदर सुंदर साड्या डेली यूज करू शकतो. त्याची किंमत देखील खूप जास्त नाही.
तर त्यासाठी चॅनलवर शेवटपर्यंत थांबून राहा, स्किप करू नका.
एक 400च्या आसपास आपल्याला साड्या सहजासहजी भेटून जातात. त्या साड्या बघू शकतात आपण किती सुंदर आणि किती सिंपल आहेत.
तर बघा मंडळींनो, तर बघा मैत्रिणींनो, आपण अशा प्रकारे साड्या डेली वेअरसाठी यूज करू शकतो.
अशा प्रकारच्या साड्या आपण डेली यूज करू शकतो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींना आजच्या साड्या कशा वाटल्या कमेंट करून कमेंटमध्ये नक्की सांगा.